व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायचा आहे, सोबतच चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि व्हिडिओचे लिंक मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे. प्रश्न बघा मित्रांनो, कंसात 0.5चा वर्ग. आता बघा वर्ग करत असताना कधी, आता बघा या ठिकाणी 0.5चा वर्ग आहे म्हणजेच आपण 0.5 हे किती वेळा लिहिणार, 2 वेळा लिहिणार. ओके, आता बघा याला सोडवायचं कशा पद्धतीने. हा पॉईंट मी कॅन्सल केला म्हणजे 5 जशाला तसे लिहिले. आता पॉईंट कॅन्सल केला, पॉईंटच्या नंतर किती अंक आहे, 1 आहे, म्हणजे छेदामध्ये लिहिलं 10 गुणिले. आता या ठिकाणी पण पॉईंट कॅन्सल केलं, पॉईंट नंतर 1 अंक आहे म्हणजे छेदामध्ये लिहायचं आहे 10. आता करा डायरेक्ट गुणाकार, मग अंशाचा गुणाकार डायरेक्ट होतील 5 गुणिले 5 आणि छेदाचा गुणाकार डायरेक्ट 10 गुणिले 10. आता बघा किती येतील, 5 गुणिले 5, 5 5 25, छेदामध्ये 10 गुणिले 10 केलं तर 10 2 100. आता बघा भागाकार करायचं तर या ठिकाणी काय करायचे, 25 अंश जशाला तसे लिहायचं आहे, छेदामध्ये 10 आहे म्हणजे 1 2 0 कॅन्सल केले, 2 अंक सोडून पॉईंट द्यायचं, 1 2 अंक सोडून पॉईंट दिला म्हणजे 0.25 हे आपल्या प्रश्नाचे या ठिकाणी उत्तर असणार आहे. ठीक आहे, हे आहे बेसिक कन्सेप्ट, आपल्याला माहीत असायला पाहिजे मित्रांनो. धन्यवाद.